आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत स्वामी समर्थांच्या शिकवणीतून, त्यांच्या पवित्र संदेशातून आपल्याला जीवनातील प्रत्येक समस्यांवर कसा उपाय मिळू शकतो आणि कठीण काळात स्वामी कृपेने पुढे कसं जायचं. विश्वासाची शक्ती. जेव्हा आयुष्यात सर्व मार्ग बंद झाल्यासारखे वाटतात, तेव्हा फक्त एकच गोष्ट लक्षात ठेवा की स्वामींचा तुमच्यावर लक्ष आहे. तुमचा विश्वास जेवढा दृढ असेल, तेवढीच स्वामींची कृपा तुमच्यावर वेगाने बरसेल. कर्तव्याचा मार्ग. स्वामी म्हणतात, आळशी बनून राहू नका. तुमचं कर्म हेच तुमचं खरं पूजन आहे. तुम्ही प्रामाणिकपणे कष्ट करा, उरलेलं सर्व स्वामी समर्थ पूर्ण करतील. संकटाकडे पाहण्याचा दृष्टिकोन. संकट ही तुम्हाला हरविण्यासाठी नाही, तर तुमच्यातील लपलेली शक्ती बाहेर काढण्यासाठी येतात. प्रत्येक कठीण प्रसंगात स्वामी तुमच्या पाठीशी ढाल बनून उभे आहेत. अहंकाराचा त्याग. मी केलं हा अहंकार ज्या दिवशी संपेल, त्या दिवशी स्वामींच्या चमत्कारांना सुरुवात होईल. स्वतःला पूर्णपणे त्यांच्या चरणी अर्पण करा, मग पहा जीवन कसं सुखकर होतं. संयमाचे फळ. झाडाला पाणी घातल्याबरोबरच लगेच फळ मिळत नाही, त्यासाठी ऋतूची वाट पाहावी लागते. तसंच तुमच्या प्रार्थनेचं फळ नक्की मिळेल, फक्त थोडा संयम आणि स्वामींवर विश्वास ठेवा. मनाची शांती. जगातील गोंधळापेक्षा तुमच्या मनातील शांतता जास्त महत्त्वाची आहे. रोज थोडा वेळ स्वामींच्या नामात घालवा. तुम्हाला जगातील कोणत्याही प्रश्नाचं उत्तर सहज मिळेल. दुसऱ्यांची सेवा. स्वामींना तेच भक्त प्रिय आहेत जे दुसऱ्यांना दुःखातून धावून जातात. एखाद्याच्या डोळ्यातील अश्रू पुसणं हीच स्वामींची खरी भक्ती आहे. वेळेचे महत्त्व. वेळ ही मोठी शक्ती आहे. आज वाईट वेळ असेल तर उद्या चांगलीही येईल. स्वामी तुमच्या आयुष्याचे सारथी आहेत. ते तुम्हाला कधीच चुकीच्या मार्गावर नेणार नाहीत. भीतीवर विजय. भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे हा केवळ शब्द नाही, तर ते एक अभयवचन आहे. जेव्हा भीती वाटेल तेव्हा हा मंत्र मोठ्याने म्हणा, तुम्हाला प्रचंड बळ मिळेल. नशिबापेक्षा कर्मावर भर. नशिबात काय लिहिलंय यापेक्षा तुम्ही आज काय करताय हे महत्त्वाचं आहे. स्वामींच्या मते तुमच्या चांगल्या कर्माने तुम्ही तुमचं नशीबही बदलू शकता. तुम्हाला करणे सोडा.
प्रत्येकाच्या आयुष्यातील वेळ वेगळीच असते. दुसऱ्यांची प्रगती पाहून दुःखी होऊ नका. स्वामींनी तुमच्यासाठी जे काही ठरवलंय ते योग्य वेळी तुम्हाला नक्कीच मिळेल. प्रार्थनेचे बळ. जेव्हा तुम्ही हात जोडून स्वामींसमोर उभे राहता, तेव्हा तुमच्या भावना त्यांच्यापर्यंत पोहोचतात. शब्द नसेल तरी चालतील, तुमचे डोळे आणि भाव त्यांना सर्व काही सांगतात. अपयशातून शिकणे. अपयश म्हणजे शेवट नाही, तर ती एक नवीन सुरुवात आहे. स्वामी प्रत्येक पडलेल्या भक्ताला पुन्हा उभं करण्याची ताकद देतात. समाधानी वृत्ती. जे आपल्याकडे आहे त्यात समाधान मानायला शिका. लोभ माणसाला विनाशाकडे नेतो, तर समाधान ईश्वराकडे नेतो. वाईट लोकांचा विचार. कोणी तुमचे पाय ओढत असेल तर समजा की तुम्ही त्यांच्या पुढे आहात. लोकांच्या टीकेकडे दुर्लक्ष करा आणि स्वामींच्या नामाचा जप करत पुढे चला. घरातील वातावरण. ज्या घरात स्वामींच्या नामांचा जप होतो आणि जिथे वडीलधाऱ्यांचा मान राखला जातो, तिथे समृद्धी स्वतःहून चालत येते. शुद्ध अंतःकरण. देवाच्या मूर्तीला कितीही अभिषेक केला तरी जोपर्यंत तुमचे मन शुद्ध नाही, तोपर्यंत देवाची प्राप्ती होणार नाही. मनात कोणाबद्दलही द्वेष ठेवू नका. अशक्य काहीच नाही, अशक्य ही शक्य करतील स्वामी. हा मंत्र जगातील कोणत्याही संकटावर मात करण्यासाठी पुरेसा आहे. या मंत्रात विश्वाची शक्ती सामावलेली आहे. स्वतःवर विश्वास ठेवा. स्वामी तुमच्या आत बसलेले आहेत. जर तुम्ही स्वतःला कमकुवत समजत असाल तर तुम्ही स्वामींच्या शक्तीवर शंका घेत आहात. स्वतःला ओळखा. संपूर्ण शरणागती. जेव्हा तुम्ही म्हणता, स्वामी आता तुम्हीच काय ते बघा, तेव्हा तुमची जबाबदारी स्वामींची होते. पूर्ण शरणागती पत्करणाऱ्या भक्ताचा योगक्षेम स्वामी स्वतः चालवतात. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.